मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा मोटिवेशनल चॅनल. मित्रांनो, आमच्या प्रोग्राममध्ये आम्ही पॅरेंटिंग किंवा रिलेशनशिपवर पण एक सेशन करत असतो आणि त्यामध्ये रिलेशनशिपमध्ये particularly relationship with father and mother हे एक फार मोठा आस्पेक्ट आम्ही घेत असतो. मित्रांनो, दोन रिलेशनशिप खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याबद्दल मी मागे पण काही व्हिडिओज केले होते, आत्ता पण आवर्जून हा व्हिडिओ करण्यामागचा तोच उद्देश आहे, कारण आज हा असंतुलन खूप वाढत चाललेलं आहे. दोन रिलेशनशिप्स महत्त्वाचे म्हणजे निसर्ग नियमानुसार जर आपण पाहिलं तर वडिलांचं रिलेशन मुलीसोबत अतिशय पॉवरफुल असलं पाहिजे आणि आईचं रिलेशन मुलाशी पॉवरफुल असलं पाहिजे. पर्टिक्युलरली तुम्ही बघा की टीन एजमध्ये मुली किंवा मुलं त्यांचे स्वतंत्र विचार डेव्हलप होत असतात, त्यांची एक स्वतंत्र विचारशैली डेव्हलप होत असते. त्यावेळेस त्यांना समजून घेणं किंवा त्यांना बेस्ट फ्रेंड असणं फार आवश्यक आहे. पण ते बेस्ट फ्रेंड असणं हे पॅरेंट्समध्ये आई किंवा वडिलांचं कोण जबाबदारी घेतं त्यावर खूप अवलंबून आहे. जर आपण मुलींचा विषय घेतला तर वयात येणाऱ्या मुली जर पाहिलं तर त्यांचा बेस्ट फ्रेंड हा नेहमी त्यांचा बाबा असला पाहिजे, त्यांचे वडील असले पाहिजे. कारण मुलींच्या दृष्टीने वडील हे प्रोटेक्शन असतं, वडील हे एक कुशन असतं त्यांच्या दृष्टीने. आणि वडील जर त्यांना तो पर्याप्त वेळ देत असतील किंवा ती जर त्यांची ज्याला असं म्हणूया एक फ्रेंडशिप त्यांच्या मुलींसोबत असेल त्या वयामध्ये, तर त्या अधिक पॉवरफुली त्यांचं लाईफ डिझाईन करू शकतात किंवा पुढे चांगल्या पॉवरफुली त्यांच्या जोडीदाराला निवडू शकतात. कारण एका मुलीच्यासाठी वडील हा नेहमी प्रोटेक्शन किंवा तो एक नेहमी कुशन टाईप एक आधार असतो तिच्या आयुष्यामध्ये. आणि गंमत अशी आहे की जर समजा वडिलांनी ही गरज पूर्ण नाही केली, जनरली मी हे पाहतो की बरेचसे आई वडील हे जे बिझी असतात, ते त्यांच्या बिझनेसमध्ये बिझी असतात, त्यांच्या आयुष्यात जे काय होत असतं त्यामध्ये बिझी असतात आणि ते साहजिक आहे, नॅचरल आहे, कारण व्यवसाय असतो किंवा नोकरी असते, त्यानिमित्ताने उमेदीच्या काळामध्ये त्यांनी बिझी राहणं स्वाभाविक आहे. पण हे होत असताना मुलींसाठीचा वेळ मात्र राखीव ठेवला गेला पाहिजे, त्यांच्याशी कम्युनिकेशन अतिशय पॉवरफुल राहिलं पाहिजे. कारण त्याचा परिणाम जो होतो ना तो फार विचित्र आहे मित्रांनो. मी असं पाहिलेलं आहे की ज्या वडिलांना मुलींसाठी स्वतःचा वेळ नसतो ते जे कुशन असतं किंवा तो जो आधार असतो ते बाहेर शोधायला लागतात. त्या नकळतपणे त्यांच्यापेक्षा वयाने जास्त असलेल्या पुरुषांकडे अट्रॅक्ट व्हायला लागतात, कारण त्यांना तो बाबा शोधायचा असतो, त्यांना ते वडील शोधायचे असतात. त्यामुळे तुम्हाला जर मुली असतील, तुम्हाला जर मुलगा आणि मुलगी दोन्ही असेल आणि मुलीचं पर्टिक्युलरली संगोपन कसं करावं हा प्रश्न असेल, तर वडिलांनी मुलींसाठी वेळ जास्त काढणं आवश्यक आहे. थोडा स्पेंड टाईम विथ देम, त्यांची थोडी फ्रेंडशिप करा, त्यांना समजून घ्या, त्यांचं रेबेल असणं पण समजून घ्या, कारण त्यामध्ये पण त्यांना कोणीतरी ऐकणारा लागतो.
आता याविरुद्ध मुलांचं आहे. मुलं ही आईशी जास्त फ्री असतात, मुलं ही आईशी जास्त कम्फर्टेबल असतात, वडिलांशी ते एवढे कम्फर्टेबल नसतात. त्यामुळे मुलांसाठीचा वेळ हा नेहमी आईनी काढायचा असतो. मुली ह्या आईशी त्या मानाने कमी कम्फर्टेबल असतात, त्यांना आईचा तेवढा सहवास कम्पॅरेटिव्हली आवडत नाही, बाबांचा जास्त आवडतो. आणि हे नॅचरल आहे, तुम्ही अगदी प्रत्येक घरामध्ये बघू शकता. पण मुलं मात्र आईसोबत कम्फर्टेबल असतात. ते आईला जाऊन खरं बोलतील, आईला जाऊन जे काय मध्ये टाक, कुठली गोष्ट मंजूर करून घ्यायची असेल, वडिलांकडून जर एखादी गोष्ट मान्य करून घ्यायची असेल तर ते आईला मध्ये टाकतील, कारण हे नॅचरल सिलेक्शन आहे. म्हणून ज्यांना ज्यांना मुलं वयात येत आहेत ज्यांच्या घरामध्ये, त्या मुलांच्या आईने मुलांसाठी थोडासा वेळ काढणं आवश्यक आहे. आता एक गंमत बघा, तुम्ही 11वी 12वी 10वी 11वी 12वीचे जर रिझल्ट्स तुम्ही नीट पाहिले तर तुम्हाला एक लक्षात येईल की मुलींचे रिझल्ट्स चांगले येतात त्या काळामध्ये, मुली ह्या जास्त पर्सेंटेज मिळवतात. याचं महत्त्वाचं कारण हे आहे की मुलींकडे जास्त लक्ष असतं त्या काळामध्ये, पण मुलांच्या पण समस्या असतात, मुलांचे पण इश्यूज असतात. कम्पॅरेटिव्हली त्यांना आपण तेवढं प्रोटेक्शन देत नाही जेवढं मुलींचं केलं जातं. त्यामुळे तुमच्या घरात जर वयात येणारी मुलं असतील, पर्टिक्युलरली ही 9वी 10वी 11वी 12वी या वयातली, तर आईनी थोडासा त्यांच्यासाठी जास्त वेळ काढणं आवश्यक आहे, जास्त फ्रेंडशिप करणं आवश्यक आहे. आणि हे निसर्ग नियम आहे मित्रांनो, आईनी नेहमी मुलासाठी वेळ जास्त काढला पाहिजे, फ्रेंडशिप केली पाहिजे आणि वडिलांनी मुलीशी. याचे परिणाम आणि दुष्परिणाम काय आहेत आपण हे स्वतंत्र व्हिडिओमध्ये त्याला आपण डील करणार आहोत. पण आज फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुमच्या घरात वयात येणारं मुलं असतील तर मुलीसाठी वडिलांनी आणि मुलासाठी आईनी वेळ काढणं आवश्यक आहे. आज आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.